वृद्ध महिलेचे पन्नास हजार रुपये चोरणारा चोरटा वाई पोलिसांनी केला गजाआड. गणपती आळीतील मंदा अशोक खंडागळे यांच्या पतीचे डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी त्यांनी साठवलेले पन्नास हजार रुपये घेऊन दिनांक अठ्ठावीस जून रोजी केळकर हॉस्पिटलकडे दुपारी चालल्या होत्या. चावडी चौकात त्यांना एका चोरट्याने पिशवी कशाने तरी खाली कापून त्यातील पन्नास हजार रुपये चोरून नेले. याचा गुन्हा वाई पोलीस ठाण्यात दाखल होताच वाई पोलीस या चोरीचा शोध घेत होते. तेव्हा त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात चोरटा येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावरून वाई पोलिसांनी सापळा रचून चोरट्यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्या चोरट्याने चोरीची कबुली दिली. बिलाल बरसे अली जाफरी, राहणार कल्याण, असे त्या चोरट्याचे नाव असून त्याच्याकडे चोरी केलेले पन्नास हजार रुपये आढळून आले. ही कारवाई वाई पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने केल्याचे मंगळवारी दुपारी दोन वाजता वाई पोलिसांनी सांगितले.